काही मंडळी मला आरोपाचं पण देखील वाईट वाटत नाही, परंतु माझा बाप कष्ट करतो, माझे भाऊ कष्ट करतात, माझी बायको सावलीसारखी उभी आहे. पैशासाठी पदासाठी मी दादा राजकारणात काम करत नाही. मला पैशाची भूक नाही किंवा कुठल्या मान सन्मानाचा देखील मला कुठली आवश्यकता नाही, परंतु ज्या मायबाप जनतेनं विश्वास ठेवलाय याच विश्वासानं आयुष्यभर तुमच्याशी प्रामाणिकपणे राहील, याच विश्वासानं तुमची सेवा करील. उद्याच्या निवडणुका होतील त्या होतील, काय व्हायचं होऊ द्या, परंतु पद प्रतिष्ठा महत्वाची नसते हेच मला माहिती आहे. आणि म्हणून माझ्या विरोधकांना सुद्धा सांगतो, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आया बहिणींना आशीर्वाद दिलं, बारक्या बारक्या बच्चा कच्च्यांनी सुद्धा आया बहिणींना सांगितलं की तू अण्णाला मतदान केलं पाहिजे, देवापुढे हात ठेवून शपथा घ्यायला लावल्या. ते दिवस अजूनही सुनील शेळके विसरलेला नाहीये, आजही तो दिवस आठवतो. काही मंडळी टीका टिप्पणी करतात, आरोप करतात. काही लोक टीका टिप्पणी करतात, आरोप करतात. मला आरोपाचं पण देखील वाईट वाटत नाही, परंतु माझा बाप कष्ट करतो, माझे भाऊ कष्ट करतात, माझी बायको सावलीसारखी उभी आहे. माझे सहकारी माझ्या बरोबर आहेत, आया बहिणींचं पाठबळ आणि आशीर्वाद आहे. मी आज सांगतो, ह्याच लक्ष्मीतून ह्याच भूमिपुत्र, तुमचा पैसा मला नको, तुमचा सन्मान सन्मान नको. ज्या दिवशी सुनील शेळके पैसा तुमचा माझ्या दाराच्या आत आणील, त्या दिवशी सुनील शेळके करता तुमची दारं बंद असतील, हा मला खात्री आहे, मला विश्वास आहे.
आणि म्हणून जोपर्यंत तुमच्याशी प्रामाणिक आहे तोपर्यंत तुम्ही विश्वासानं राहा, एवढंच या निमित्तानं सांगतो. ज्या ज्या माझ्या आया बहिणींना या ठिकाणी बसण्याची व्यवस्था झाली नाही, ज्यांची गैरसोय झाली, त्या सर्व आया बहिणींना विनंती करतो, माझ्यासाठी दादासाठी आलाय, थोडंसं सांभाळून घ्या, जसं मिळेल तसं बसा. धन्यवाद दादा तटकरे साहेब, पुन्हा एकदा आपलं हार्दिक स्वागत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.